सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिरपूर शहरातील जैन गल्लीत तीन मजली इमारत कोसळली आहे. परिसरात भीतीचे वातावरण आहे. शिरपूर शहरातील जैन गल्लीत जीर्ण झालेली तीन मजली इमारत अचानक कोसळली आहे. सुदैवाने या इमारतीत राहणारे कुटुंब एक दिवस आधी स्थलांतरित झाले होते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. भरत केशवलाल जैन यांच्या मालकीची ही वडिलोपार्जित इमारत होती. इमारतीला लागून जैन समाज मंगल कार्यालयाचे बांधकाम सुरू होते. या बांधकामासाठी जुने घर पाडण्यात आले होते. त्यामुळे इमारतीचा एका बाजूला आधार नसल्यामुळेच इमारत कोसळल्याचं सांगितले जाते. इमारत कोसळल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेमुळे कोसळलेल्या इमारतीला लागून असलेल्या दुसऱ्या तीन मजली इमारतीला धोका निर्माण झालाय. स्थानिक प्रशासनाला या घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आहे. इमारत कोसळण्याचे नेमके कारण शोधण्यासाठी प्रशासनाकडून चौकशी सुरू आहे. तसेच परिसरातील इतर जुन्या इमारतींच्या सुरक्षिततेचे मूल्यांकन करणे गरजेचे आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.